सातारा शेती उत्पन्न बाजार समिती व्यवसाय दृष्टिकोनातून अतिशय नावाजलेली बाजारपेठ असून सातारा शेती उत्पन्न बाजार समितीच्या मालकीची आमदार डी बी कदम इमारत या नावाने ओळखली जाते. परंतु या इमारतीमध्ये वेगवेगळे दुकानगाळे व्यवसायासाठी दिलेले आहेत. परंतु याच व्यावसायिकांनी त्यांच्या नावाने असलेला गाळा सोडून मोठ्या प्रमाणात रस्त्यापर्यंत अतिक्रमण केलेले आहे. त्यामुळे ही इमारत अतिक्रमणाच्या विळख्यात अडकलेली आहे. याबाबत वाहन चालक आणि पदचारी यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सातारा शेती उत्पन्न बाजार समितीच्या मालकीची डी बी कदम इमारत अतिशय नावाजलेली बाजारपेठेचे ठिकाण मानले जाते. परंतु याच ठिकाणी दुकानदारांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेले आहे. याबाबत बाजार समितीच्या अधिकाऱ्यांशी पदचाऱ्यांनी आणि वाहन चालकांनी तक्रारी देऊन सुद्धा दुकानदारांच्याकडून मनमानी कारभार चालू असल्याचे दिसून येत आहे. दुकानदारांनी अतिक्रमण केल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना वाहनांपासून धोका होऊ शकतो. याला जबाबदार कोण हेही बोलले जात आहे. याबाबत बाजार समिती गंभीर दखल घेणार का? ज्या दुकानदारांनी अतिक्रमण केलेले आहे त्यांना नोटिसा काढून त्यांचे अतिक्रमण हटवले जाणार का? याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.